त्या घराची मालकीण म्हणजे सुंदराबाई आणि तिचा नवरा किशन, त्यांची चार मुलं आणि एक छोटी मुलगी माया असा सा त्यांचा सात जणांचा परिवार होता. खूप सुखी, मनाने धनाने सर्व गोष्टी व्यवस्थित. सुंदराबाई पातळ लुगडं नेसायची. त्या लुगड्याची घडीही ती मोडू देत नव्हती. तिला नीट करायला आवडत होतं आणि ती खूप छान राहत होती. तिच्या कपाळी कुंकवाचा टिळा, अंगात भरलेलं लांबलचक कुंकू, हातभर बांगड्या, लांबलचक केस, गोरा वर्ण, चिरेदार नाक, खूप सुंदर, अगदी तिच्या नावासारखे. ती खाली बसायची. वेणी गोटूखाली टाकून मग त्यावर बसायची. त्यामुळे तिची चंचई पिशवी तिच्या कमरेला हमेशा असायची. जेवण झालं की तिने पान काढलं, त्यात कट्टा, चुना, सुपारी झाला आणि त्यात अमृतसर तंबाखू पण लागायची. तिची नेहमीची सवय होऊन बसली होती पान खाणे. घराजवळच्या आयाबाया तिला आवाज द्यायच्या, आहे का गं सुंदराबाई घरी? सुंदरा लगेच आवाज देत होती, हो आहे मी घरीच, या, काय काम काढलं होतं? अगं काही नाही, आहे का पान? असं तर दे मग. सुंदराबाई लगेच पान काढून द्यायची. मनाने ती फार प्रेमळ, दयाळू. तिला जरी कोणी काही मागायला आलं तर ती त्यांना वापस न पाठवता काहीतरी मागतील ती देऊन द्यायची. तिचे काम झाले की ती आयाबायात बसून गोष्टी करायची आणि मग पान खाण्याची रंगत चांगलीच रंगायची. आणि शेजारीण पण तिच्या प्रेमळ स्वभावामुळे तिच्या दारी येऊन बसायच्या. जशी त्यांची पान खाऊन जीभ रंगायची, अगदी तशाच त्यांच्या गोष्टी पण रंगायच्या. सुंदरबाईचा नवरा किशन हा धोतर कुर्ता घालायचा. त्याची सवय पण सुंदराबाईसारखीच नीटनेटकी राहायची. किसन हा वर्णाने सावळा असला तरी उंचपुरा, अंगात भरलेला, मोठमोठाल्या मिशा असा भरजर वर्ण होता. तो मिस्त्री काम करायचा, पण त्याशिवाय त्याला आणखी एक शौक होता. तो म्हणजे जड्याबुट्या शोधून औषध बनवणे. माणसांवर, छोट्या मुलांवर उपचार करून त्याची बिमारी बरी करत होता. म्हणजे असं म्हणून की त्याच्या जास्तीत जास्त औषधांमुळे बिमारी ठीक होत होती. आणखी तो गुराढोरांवर पण त्याने उपचार चालू केले होते. त्याच्या हाताला शंभर टक्के मान होता. काही लोक असे म्हणायचे की त्याच्याजवळ एक पुस्तक होतं औषध तयार करण्याचं, पण तो त्याविषयी कोणाला सांगत नव्हता. त्याच्या औषधी उपचाराच्या सवयीमुळे मिस्त्री कामावर त्याचा कमी भर होता आणि उपचार करण्याची काय तो जास्त करत होता.
त्यामुळे त्याला दोन दोन तीन दिवस बाहेरगावी राहावे लागत होते. बिमारी लोकांचा इलाज करणं आणि जेवढे पैसे मिळतील तेवढे घेऊन तो आनंदात घरी येत आपल्या मुलाबाळांसोबत राहत होता. सुंदराबाई आणि किसन यांना चार मुले आणि एक मुलगी होती. त्यांचा सगळ्यात मोठा मुलगा वसुदेव, दुसरा मुलगा भीमराव, तिसरा मुलगा अजय आणि चौथा नंबर विजय. या चार भावांना मिळून एक बहीण होती, सगळ्यात लहान. तिचं नाव म्हणजे माया. माया ही सगळ्यांच्या खूप लाडाची होती. तिने जर कसला हट्ट केला तर ती तिच्यासमोर लगेच आणून द्यायची. माया विजयपेक्षा आठ नऊ वर्षांनी लहान होते, कारण विजयनंतरचे दोन तीन बाळंतपण वारले. माया ही खूप बिमार झाली होती, पण कशीबशी ती बिमारीतून बाहेर आली. म्हणून माया खूप लाडाची होती. सुंदराबाई आणि तिची बहू तिची प्रत्येक लाड पुरवायचे. सुंदराबाईचे लग्न पंधराव्या वर्षी झाल्यामुळे ती सोळाव्या वर्षी आई बनली. वसुदेव आता वीस वर्षाचा झाला होता. त्या काळात लग्न लवकर होत असल्यामुळे सुंदराबाईने वसुदेवची लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय फक्त किसनला सांगायचे असे वाटत होते. किसन नेहमीप्रमाणे त्याच्या कामावरून तीन दिवसांनी परतला होता. तो घरी येताच सुंदरने त्याला हात पाय धुवायला पाणी दिले आणि हात पाय पुसायला दुपट्टा आणून दिला. त्याला बसायला गोटं टाकून ती पाणी आणायला गेली. ती वसुदेवच्या लग्नाच्या विचारातच होती. तिला कळत नव्हतं यांना कसं सांगू की मी वसुदेवचं लग्न करायचं ठरवलं आहे आणि हे ऐकून ते काय म्हणतील याचा तिला विचार पडला होता. ते किसनसाठी द्यायला पाणी आणते आणि त्याला म्हणते, हे घ्या पाणी, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. सुंदर हात सोबत बोलते, सांग काय बोलायचं आहे? पैसे पाहिजे का? घरात काय धान्य नाही आहे का? घे पैसे आणि वसुदेवला आला की सांग आणायला, तो घेऊन येईल सगळं. सुंदर थोडी धरून बोलते, अहो नाही, असं काही नाही आहे बरं, तुम्ही आराम करा, थकला असाल, मी स्वयंपाक करते. असं बोलून सुंदर तिथून निघून जाते. किसन त्याच्याकडे पाहतच राहतो आणि मनात बोलतो, काय झाले हिला? आजपर्यंत ही अशी नाही वागली, नक्की काहीतरी असेल. एवढ्यात माया किसन जवळ येते. त्याच्या मांडीवरून बसून मोठ्या लाडाने केसांना विंचरते, बाबा बाबा, तुम्ही माझ्यासाठी काय आणलं? हे ऐकून किसनचा सारा थकवा निघून जातो. तोही मायेच्या डोक्यावरून हात फिरवून तिच्या गालांची पापी घेत म्हणतो, अगं माझी माया, हे घे संत्री गोळ्या आणले की पिशवी बघ, तुझ्यासाठी केळं, संत्रा, चिकू पण आणलेत. माया मोठ्या उत्साहाने पिशवीजवळ जाते. पिशवी कवट्यात घेऊन म्हणते, हे सगळं मी खाणार आहे, दादाला आणि आईला नाही देत. तेवढ्यात सुंदराबाई आवाज देते, झालं का तुमचं दोघा बाप लेकाचं बोलून? वाढू का जेवायला ताट? वाढवून माया तू पण जेव, जेवण कर. बापासोबत दिवसभर इकडे तिकडे भरकटत असते. किसन लगेच उत्तर देतो, हो घेऊन ये, खूप भूक लागली. किसन जेवायला सुरुवात करतो. एक घास घेताच त्याला कळते की भाजीत मीठ नाही. तो सुंदरला काहीही न बोलता भाजीत मीठ टाकून जेवायला सुरुवात करतो. पण सुंदर तिच्या विचारातच असते. एकदम कमी आवाजात कुसकुसल्यासारखी करते. किसन तिच्याकडे बघत बोलतो, सुंदर, ओ सुंदर. दचकून बोलते, काय? अगं ताटात भाकर नाही, लक्ष कुठे आहे तुझं? भाजीत मीठ पण नव्हतं घातलं तर काय झालं? सांग तरी, तुम्ही रागवणार नाही ना? सांग काय झालं ते. अगं नाही रागवणार. बरं सांगते मी. वसुदेवचं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. वसुदेवला अजून माहीत नाही याबद्दल काही. बस एवढंच ना? बरं मी बोलतो त्याच्यासोबत, तू चिंता करू नको. मला माहीत आहे तुला हातभार लावायला कोणीतरी पाहिजे. मी पण दोन दोन तीन तीन दिवस बाहेर असतो. मुलं पण काही ना काही कामात असतात. बरं मी बघतो काय करायचं ते. अहो शेजारची मालतीबाई आली होती घरी. तिचा तो भाऊ आहे ना अशोक, त्याचं पत्र आलं म्हणे. त्याच्या मुलीचं लग्न करायचं आहे म्हणे. आपल्या वसुदेवसाठी म्हणत होती. करू का मग गोष्ट? सांगा तुम्ही. अगं तू बघितली का आहे मुलगी? ती कशी आहे काय आहे बघायला नको का? हो मी बघितली आहे. चार पाच महिन्या अगोदर आली होती ती तिची आत्या माला मालतीकडे. खूप कामाची आहे. सगळे कामं पटापट उरकत होती. स्वयंपाक तर एवढा चांगला करते की जेवणारे बोटं चाटत बसतात. हो बस कर आता, एवढी स्तुती नको करूस. तिची आधी लग्न जुळू दे, नंतर बघू किती कामाची आहे ती. सुंदरबाई चेहऱ्यावर हास्य आणून बोलते, अहो आहे ती कामाची. मालती सांगत होती तिच्या भावाने वसुदेवबद्दल विचारलं म्हणे लग्नासाठी. मी जाते तिच्याकडे, तिला सांगते तुमचा होकार आहे म्हणून, आणि तुम्ही पण तिच्या नवऱ्यासोबत बोलून करून घ्या.
या खूप दिवस झाले मालतीच्या भावाने वसुदेव आला बघितलं होतं. पसंत येणार की नाही त्यांना काय माहिती. अगं तूच आत्ता सांगितलं ना की अशोकने त्याच्या मुलीसाठी वसुदेवला विचारलं म्हणून. हो ना, तसाही खूप गुणांचा आहे माझा वसुदेव. चला जेवण झालं असेल तुमचा तर धुवा हात आणि जा तिकडे. तेवढ्यात वसुदेव घरी येतो आणि सुंदरला बोलतो, काय झालं आहे? आज माझी गुणगान चालू आहे. मी असं काय केलं? उर्वरित भाग पुढील भागात.